मंडळी, काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावर जी शाईफेक झाली त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात गदारोळ झालाय. आता विविध स्तरातून यावर प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि मात्र ज्याने ही शाईफेक केली त्या शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष deepak kate हा चर्चेत आलाय. आता एकूण विविध आंदोलने आणि शाईफेक करणे यामुळे दीपक काटेचे हे शिवधर्म प्रतिष्ठान चर्चेत आलंय. आता यातच त्याने काही वर्षापूर्वी त्याच्या चुलत भावाची हत्या देखील केली होती असा आरोप देखील त्याच्यावर माध्यमातून होतोय. आता खरंच दीपक काटेनं त्याच्या चुलत भावाची हत्या केली होती का? अजून कोणकोणते आरोप त्याच्यावर आहेत? त्याने कोणती आंदोलनं मंडळी केली आहेत आणि दीपक काटेवरचे हे आरोप खरे की खोटे, सगळं सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावर हल्ला करणाऱ्या deepak kate याच्यासह सात जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत आणि अंगावर शाई, वंगण टाकणे, धक्काबुक्की करणे, मारहाण तसेच गाडीला दगड मारून नुकसान करणे असे फिर्यादीत नमूद केलेले आहे आणि अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आता गेल्या काही काळापासून deepak kate हे नाव सोलापुरात चर्चेत आहे आणि इतर सगळीकडेच. अर्थात मंडळी, त्याची ही पहिली शाईफेक आहे असं नाहीये, यापूर्वी त्याने असे प्रकार केलेले आहेत, आंदोलने केलेली आहेत. यातच त्याच्यावर एक मोठा आरोप होतोय तो म्हणजे त्याने खरंच त्याच्या चुलत भावाची हत्या ही केली होती का? तर हो, त्याने त्याच्या चुलत भावाची हत्या ही केली होती असा त्याच्यावर गुन्हा नोंद झाला होता आणि यासाठी deepak kate हा सात वर्ष मंडळी येरवडा जेलमध्ये सुद्धा होता. एका जमिनीच्या वादातून ही हत्या झाल्याचं पोलीस चौकशीमध्ये निष्पन्न सुरुवातीला झालं होतं. त्यानंतर तो आठ वर्षे येरवडा जेलमध्ये सुद्धा होता आणि त्यातच deepak kate आणि pravin gaikwad यांच्यावर शाई फेकण्यापूर्वी संभाजी बिडी विरोधात सुद्धा आंदोलन केलं होतं आणि हे आंदोलन संभाजी बिडी यांनी बिडीचं नाव संभाजीऐवजी दुसरं नाव ठेवावे यासाठी पुरंदर किल्ल्याच्या पायथ्यालाही त्यांना आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनानंतर संभाजी बिडीचं नाव हे त्यावेळी बदलण्यात आलं होतं. पण आता गेल्या काही अनेक वर्षापासून कित्येक तरुणांना अहद कॅनडा ते तहद ऑस्ट्रेलियाच्या माध्यमातून ही उद्योगाची वाट दाखवणारे pravin gaikwad यांच्यावर अक्कलकोट येथे शाईफेक करून हल्ल्याचा प्रयत्न केला गेला आणि या हल्ल्यात त्यांना दुखापत झालेली नसली तरी काही तरुणांनी त्यांच्याशी अत्यंत असभ्य वर्तन केलं होतं. आणि शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष हा deepak kate, किरण साळुंके, भैया ढाणे, कृष्णा क्षीरसागर, अक्षय चव्हाण, बाबू बिहारी, भवानेश्वर शिरगिरे यांच्यावरती या पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले यांनी हल्लेखोरांविरोधात पोलिसात फिर्याद दिली. डी एन एक्स दोन हजार तेवीस कलम एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, तीनशे चोवीस चार या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि दीपक सीताराम काटे हा शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक आहे. deepak kate हा भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी देखील आहे. आणि यापूर्वी शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून deepak kate पंचवीस जून दोन हजार एकवीस मध्ये खासदार उदयनराजे भोसले यांच्याबद्दल आक्षेपार्ह व्यक्त केल्याप्रकरणी शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुक्यातील लोणी देवकर पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील एक उद्योजक अशोक जिंदालला काळं फासलं होतं. आता याशिवाय दूध दराच्या प्रश्नी deepak kate आणि शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून मंत्रालयाबाहेर सुद्धा आंदोलन केलेली आहेत. आणि खरं तर दीपक काटेनं दोन हजार बावीस मध्ये बारामतीत भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि पुढे सव्वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी इंदापूर तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन chandrashekhar bawankule यांच्या उपस्थितीत माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत झाले होते. आणि एकूण अर्थात काही गेल्या महिन्यापासून संभाजी ब्रिगेड या नावाला deepak kate हा विरोध करतोय. अगदी छत्रपती संभाजी महाराजांचा एकरी नाम उल्लेख होत असल्याने नाव बदलण्यात यावं अशी शिवधर्म फाउंडेशनची मागणी होती. आणि मंडळी यातच हा deepak kate हा पुणे विमानतळावरून हैदराबादला जात असताना प्रवासी बॅगमध्ये पिस्तूल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसे त्याला त्याच्याकडे सापडली होती आणि एकूणच त्यावेळेस त्याला अटक करण्यात सुद्धा आली होती. आणि भारतीय जनता पक्षात chandrashekhar bawankule यांचा जवळचा कार्यकर्ता म्हणून त्याला ओळखलं जातं. पण आपल्या स्टोरीचा जो मुख्य विषय आहे त्यानुसार पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील नीरा नदीकाठच्या सराटी गावात शेताच्या एका बांधावरच्या वादावरून सख्या चुलत भावाचा त्याने खून केला होता. आता अशी माहिती मिळत आहे आणि त्या गुन्ह्यात तो सात वर्षे मंडळी येरवडा कारागृहामध्ये होता आणि एकूणच या कारागृहामधून बाहेर आल्यानंतर तो सध्या इंदापूर शहरात भाड्याच्या रूममध्ये राहतो आहे आणि अशी देखील माहिती त्याबद्दल कळत आहे. अर्थात pravin gaikwad यांच्यावर हल्ला करणारा आरोपी deepak kate रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. भाजपचा सक्रिय हा एक पदाधिकारी आहे, बावनकुळेंचा निकटवर्ती आहे आणि या कामगिरीसाठी एखादी आमदारकी, खासदारकी किंवा महामंडळ देऊनच टाका, भाजपच्या पात्रता चाचणी परिषद पोरगा अव्वल नंबराने पास झालाय असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या sushma andhare यांनी या हल्ल्याचा निषेध केलेला आहे. तिकडे जितेंद्र आव्हाड यांनीही यावर एक टीका करत कृत्य चुकीचं हे आहे, पुरोगामी संघटना यावर उत्तर देतील, त्यांचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्यामुळे हा सगळा प्रकार चालू आहे असं आव्हाड म्हणालेले आहेत. तर तिकडे sanjay raut, प्रकाश आंबेडकर यांनीही या हल्ल्यावर टीका केलेली आहे. तर pravin gaikwad यांनी तर आरोपीला वाचवायला मंत्रालयातून फोन येत आहेत आणि इतका गंभीर गुन्हा असताना त्याला ही किरकोळ कर्मे लावून सोडायचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यामुळे या प्रकाराला आम्हीही ताकदीने उत्तर देऊ असं pravin gaikwad म्हणाले. म्हणजे या हल्ल्यानंतर pravin gaikwad यांना संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्याकडून दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे. संभाजी ब्रिगेड हे नाव एकूण बदलून छत्रपती संभाजी महाराज असं नाव करा ही मागणी ही deepak kate यांची होती. आता यासाठी त्यांच्या प्रतिष्ठाने यापूर्वीही pravin gaikwad यांना नाव बदला हे सांगितलं होतं आणि दुसरीकडे एका ब्रिगेडच्याच ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थांवर टीकाही केली होती आणि आता त्या संबंधित संघटनेचा प्रदेशाध्यक्ष इथे येतो म्हणूनही आम्ही त्यांना काळं फासल्याचं deepak kate यांचं म्हणणं आहे. आता याचे पडसाद अधिवेशनात सुद्धा उमटलेले आहेत, त्यामुळे आता deepak काटेवर कारवाई होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागले. आणि त्यातच मंडळी chandrashekhar bawankule यांनी तर असं सांगितलेलं आहे की deepak kate हा जरी पक्षाचा पदाधिकारी असला तरी त्याचा आणि या पक्षाचा जरी संबंध कुठलाही असला तरी त्याने केलेला हल्ल्याचा आणि कृत्याचा पक्षाशी कसलाही संबंध नाहीये. मंडळी तुम्हाला एकूण या सगळ्या घटनांवरती काय मत वाटतं, तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच आपल्या vishaych bhari या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला मंडळी अजिबात विसरू नका. धन्यवाद.